नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री पाच फेब्रुवारीला बीड दौऱ्यावर, आमदार सुरेश धस यांची माहिती. परळी नगरपालिकेच्या ऑडिटची केली मागणी. आंतरवाली सराटीत उपोषणाचा चौथा दिवस, जरांगेंची तब्येत खालावली, देशमुख कुटुंबियांसह मसाजोगचे ग्रामस्थ बसणार उपोषणाला. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितल्यास रस्त्यावर उतरणार, ओबीसी महासंघाचा इशारा. सरकारला सल्ला देऊ नका, आमच्यात नैतिकता. सध्या तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा नाही, अजित पवार. आणि महाविकास आघाडीतील धुसफूस चव्हाट्यावर सुप्रिया सुळेंवर ठाकरे गटाचे कार्यकर्ते नाराज, सुषमा अंधारेंचा गौप्यस्फोट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. अखिल भारतीय गोसेवा संघात गौरक्षक म्हणून काम करणारा चकलांबा येथील गोपाल मधुकर उनवणे वय चोवीस वर्ष राहणार चकलांबा याला दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी रात्री दहा ते पंधरा समाजकंटकांनी जबर मारहाण केल्याची घटना घडली. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास गावातीलच रिहान सय्यद, पिंटू सय्यद, अफसर चंदू शेख, असलम मेहबूब कादरी यांच्यासह दहा ते पंधरा जणांनी बस स्थानकाकडे घेऊन जाऊन जुन्या भांडणाचे कारण उकरून काढून शिवीगाळ करून उनवणे यास जबर मारहाण केली. त्याचा ओरडण्याचा आवाज ऐकून जवळच असलेल्या पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी पळत आल्याने वरील लोक अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. परंतु तू जर आम्हाला परत भेटला तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील देऊन गेले. उनवणे यांना डोळ्याजवळ मोठी जखम झाल्याने पोलिसांनी त्यांना उपचारासाठी प्रथम चकलांबा येथे आणि त्यानंतर बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मारहाण करणाऱ्या विरुद्ध तक्रार दिली असून पुढील तपास चकलांबा पोलीस हे करत आहेत. गोरक्षकावर झालेल्या या हल्ल्यामुळे चकलांबा गावात आज कडकडीत बंद पाळण्यात आला. बीड शहरातील सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर सचिन रेवणवार यांच्या श्रेयस आयुर्वेदिक क्लिनिकने नुकतेच रुग्णसेवेची पंचवीस वर्षे पूर्ण केले असून डॉक्टर सचिन रेवणवार यांनी गत पंचवीस वर्षाच्या काळात केवळ बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील रुग्णांच्या केवळ सामान्य आजारावरच नव्हे तर असाध्य आजारांवर देखील आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करत लाखो रुग्णांना पीडामुक्त करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवले. डॉक्टर रेवणवार यांच्या रुग्णसेवेला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून पुढील रुग्णसेवेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत.
पंचवीस वर्षापूर्वी बीड शहरामध्ये श्रेयश आयुर्वेदिक चिकित्सालयच्या माध्यमातून मी आयुर्वेदिक सेवेला सुरुवात केली आणि ह्याच विश्वासावर पुणे, मुंबई, संभाजीनगर, पाटोदा ह्या ठिकाणी पण मी रुग्णसेवा चालू केली. गेल्या पंचवीस वर्षात समाजाकडून मला खूप प्रेम, सहकार्य मिळालं, त्याबद्दल मी खूप समाधानी आहे. शास्त्राचं जी सेवा करायला मिळाली, गुरूंकडून जे मला ज्ञान मिळालं त्याचा पण वापर खूप छान करायला मिळाला. भविष्यात पण आणखीन चांगलं चांगलं काम करण्याचा मानस आहे. आपण जे दिलेलं प्रेम आहे त्याबद्दल शतशः धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परभणी ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांची पक्षश्रेष्ठींद्वारे नियुक्ती करण्यात आली आहे. पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वाक्षरीने व पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हस्ते मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी आमदार विटेकर यांना हे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांची उपस्थिती होती. या नियुक्तीबद्दल आमदार विटेकर यांचे अभिनंदन होत आहे. यावेळी आमदार विटेकर यांनी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, प्रफुल्ल पटेल व प्रदेशाध्यक्ष तटकरे यांचे आभार व्यक्त केले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. पोक्सो अंतर्गत सहा महिन्यांपूर्वी गुन्हा दाखल झालेल्या पंचवीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. उमेश रघुनाथ शेंडगे राहणार चिंच वडगाव वय पंचवीस वर्षे या तरुणाच्या विरोधात गेल्या सहा महिन्यांपूर्वी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. काल रात्री त्याने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा केला. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने सोशल मीडियावर काही पोस्ट टाकल्याचेही सांगण्यात येत आहे. आष्टी तालुक्यातील आंभोरा पोलीस ठाणे हद्दीत केरूळ येथे छापा टाकून इंदापूर जिल्हा पुणे येथील आरोपीच्या ताब्यातून दोन गावठी पिस्टल जप्त करत एका अल्पवयीन मुलीची सुटका करण्यात आली. आंभोरा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी गुप्त माहितीवरून केरूळ तालुका आष्टी येथे छापा टाकला असता येथे आरोपी कुमार दत्तू कांबळे राहणार वरकुटी तालुका इंदापूर जिल्हा पुणे हा मिळून आला. त्याच्याकडे दोन गावठी पिस्टल, एक पिस्टल राऊंड असा एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच त्याने पळवून आणलेल्या एका अल्पवयीन मुलीचीही त्याच्या ताब्यातून सुटका करण्यात आली आणि सदर अल्पवयीन मुलीला इंदापूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. आरोपी कुमार कांबळे हा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याच्यावर इंदापूर पोलीस ठाण्यात सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपअधीक्षक बाळकृष्ण हनपुडे यांच्या मार्गदर्शनाखाली आंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे, बाबासाहेब गर्जे, शिवदास केदार, सुदाम पोकळे, शरद पोकळे, आष्टी पोलीस ठाण्याचे मजरुद्दीन सय्यद, दीपक भोजे यांनी केली. बीड शहरातील यशवंत विद्यालयातील सामाजिक शास्त्र व क्रीडा विभागाचे शिक्षक गोवर्धन नवनाथराव पवार यांना भूगोल प्रज्ञाशोध केंद्र नवी मुंबई या संस्थेमार्फत दिला जाणारा उपक्रमशील भूगोल शिक्षक दोन हजार चोवीस पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. गोवर्धन पवार हे भूगोल विषयासाठी नवनवीन उपक्रम राबवत असतात. प्रजासत्ताक दिनी रोटरी क्लब बीड मिडटाऊनचे अध्यक्ष नितीनजी गोपन, मुख्याध्यापक गणेश वाघ, मुख्याध्यापक धुमाळ एम एस, अभियंता भायगावकर या मान्यवरांच्या हस्ते गोवर्धन पवार यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. पवार यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आष्टी आगारातील ज्येष्ठ प्रमुख कारागीर एम के तांबोळी यांची विभागीय कार्यशाळेत प्रवरकपदी नियुक्ती झाल्याबद्दल आष्टी आगाराचे आगार प्रमुख श्री चोथमल साहेब यांनी त्यांना कार्यमुक्त करत निरोप दिला. तांबोळी यांनी सेवेची सुरुवात विभागीय कार्यशाळा बीड येथून करत आष्टी येथे उत्कृष्ट कारागीर म्हणून काम केल्यामुळे त्यांची पदोन्नती झाली असून बीड येथील विभागीय कार्यशाळेत त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्त आष्टी आगारात त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी लेखाकार सुनील मुटकुळे, वरिष्ठ लिपिक महेश कर्डिले, इंधन लिपिक शिरसाट, लांडगे आदींच्या प्रमुख उपस्थितीसह अशोक परदेशी, आर आर लिंगे, सोपान आघाव, मुळे, लांडगे, बोडके आदी कर्मचारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, आष्टी. गजानन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजुरी नवगण तालुका जिल्हा बीड येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक सव्वीस जानेवारी रोजी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपमुख्याध्यापक शिंदे, पर्यवेक्षक Dagade V N, Shaikh S Y, Bhosale B S यांच्या उपस्थितीत प्राचार्य केशव भांगे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले. अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य भांगे यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जयदीप सरवदे यांनी तर सूत्रसंचलन कुमारी कसपटे हर्षदा, कुमारी राहिंज ऋतुजा या विद्यार्थिनींनी केले, तर आभार प्रदर्शन माणिक अनुशे सर यांनी केले. यावेळी प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.